वेगवेगळ्या प्रकारात तो जो गांजा असतो त्याच्या.
Plumbing, electrician.
Hi, hello, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi Moments in Europe. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगते, आम्ही सध्या नेदरलँडमध्ये राहतो. आजच्या व्लॉगमध्ये मी आणि माझे हस्बंड अनुपम दोघे मिळून या व्लॉगमध्ये आम्ही सांगणार आहोत की इंडियातला आणि नेदरलँडमधला या दोन्ही देशातला जो कल्चरल डिफरन्स आहे, जो कल्चरल शॉक आहे, ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि देसी मोमेंट्स इन युरोप या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. नेदरलँडमध्ये तुम्हाला जो मोठा कल्चरल गॅप वाटेल तो म्हणजे मेडिकल सिस्टीम. आपल्या इथं कसं ताप आला, सर्दी झाली, खोकला आला तर आपण पटकन डॉक्टरकडे जातो. इथं त्यांनी सेल्फ इम्युनिटी, नॅचरल इम्युनिटीवरती त्यांनी भर दिलेला आहे. लगेच गोळ्या ते रेकमेंड करत नाही. तुम्हाला जीपीची इथं पहिल्यांदा अपॉइंटमेंट घ्यावी लागते. सर्टन टाईम लिमिटमध्ये तुमचा जर इलनेस बरा झाला नाही तरच तुम्हाला जीपीची अपॉइंटमेंट मिळते. मला त्या पेनमध्ये राहून सहन करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं गोळ्यांवरती भर नसतो. तर त्यासाठी जे काही केसेसमध्ये आम्ही बघितलेलं आहे, आमचे फ्रेंड्स आहेत त्यांना पण बघितलेलं आहे की सर्जरीनंतर अँटीबायोटिक देत नाहीत. आपल्याकडे डिलिव्हरी झाली तरी आपल्याला अँटीबायोटिक देतात, सिझेरियन हे असेल तर, पण इथे अँटीबायोटिक अजिबात प्रेफर करत नाहीत. सेल्फ तुमची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी प्रयत्न असतो. जर काही बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे असेल तरच ते तुम्हाला इथे अँटीबायोटिक सजेस्ट करतात.
तुम्हाला ओपनिंग आवर्समध्ये तुमचे प्रिस्क्राईब्ड मेडिसिन घेता नाहीत आले तर तुम्ही इथून टेक अवे मशीनमधून घेऊ शकता. हे 24/7 मशीन अवेलेबल आहे. तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे, आलेला SMS आलेला डिटेल्स टाकायचे आहेत, तुमचे स्वतःचे डिटेल्स टाकायचे आहेत आणि तुम्ही मेडिसिन इथून मेडिसिन टेक अवे मशीनमधून कलेक्ट करू शकता.
तर या वेंडिंग मशीनचा उपयोग असा आहे की इथले जे हॉस्पिटल सगळं काही असेल हे 5 वाजता बंद होतं. तर 5 नंतर जे कोण वर्किंग असेल त्यांना जर फार्मासिस्टकडून औषधं घेता येत नसेल, त्यामुळे ही वेंडिंग मशीन आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन रिक्वेस्ट करावी लागते प्रिस्क्राईब मेडिसिनची. तर ते तुम्हाला एक सर्टन टाईम देतात, आवर्सचा टाईम देतो, त्याच्यामध्ये तुम्ही येऊन ते औषध कलेक्ट करून घेऊन जाऊ शकता. हे काय आहे निया? नियाची फर्स्ट स्कूल. हां, Play ग्रुपला निया इथं येत होती ना?
Yeah. Yeah.
When you were small.
What was your teacher name?
I don't remember.
You remember the teacher's name?
No.
No?
Me?
Miranda.
Miranda. नेदरलँडमध्ये अजून एक वेगळंच कल्चर आहे, ते म्हणजे घरातला जर व्यक्ती ग्रॅज्युएट झाला, पासआउट झाला, तर त्याची बॅग घराच्या बाहेर एक झेंडा अडकवतात नेदरलँडचा आणि त्याच्यावरती ती बॅग अडकवली जाते. कशासाठी लावतात ते?
It is a kind of visual celebration. म्हणजे की थर्ड पर्सनला समजतं की बाबा या घरातील व्यक्ती ही ग्रॅज्युएट झालेली आहे.
नियाचं पण लावायचं आपण, निया ग्रॅज्युएट झाल्यावर ना. <laughs> इथे अजून एक कल्चरल शॉक म्हणजे इथले जे शॉप्स आहेत, जे ग्रॉसरी शॉप सोडून बाकी सगळे जे शॉप्स आहेत ते 5-6 वाजता बंद होतात.
One more.
तर आपल्याला जर शॉपिंगला जायचं असेल, आपण कसं आपल्याकडे संध्याकाळी शॉपिंगला जातो कामावरून वगैरे आल्यानंतर, तर इथे तसं नाही करता येत, कारण इथे जे शॉप्स आहेत ते सगळे 5-6 वाजता बंद होतात. फक्त जे ग्रॉसरी सुपरमार्केटचे आहेत ते 7-8 वाजेपर्यंत ओपन असतात. हा आमच्या घरामागचा जो मॉल एरिया आहे, आता संध्याकाळचे 6 वाजले तर हे पूर्णपणे रिकामं आहे, कारण इथले जे सगळे शॉप्स आहेत ते 6 वाजता बंद होतात.
Hello.
<laughs> नियाची फ्रेंड आली. हाय.
Give high five.
एकच कॉफी आणली, माझी कॉफी कुठे आहे?
Because we are going Dutch today.
मग माझी कॉफी माझं मलाच पे करायची.
Yes, तुझं तुला पे करावं लागेल, माझं मी पे केलं.
अनुपमनी मला कॉफी आणली नाही आहे, त्याचं कारण म्हणजे ते म्हणतायत की let's do it in a Dutch way. तर इथलं नेदरलँडचं कल्चर आहे की आपलं बिल आपण पे करायचं. जरी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड डेटवरती गेले तर ते आपापलं बिल मुलगा मुलीचं तिचं तिचं पे करतं आणि मुलगा त्याचा त्याचा पे करत असतो. ऑफिस कलिग बरोबर सुद्धा बाहेर काही प्लॅनिंग होतं, आउटिंग असतं, तर त्यासुद्धा एक जे इन्व्हिटेशन ईमेल असतं त्याच्यासुद्धा खाली लाईन लिहिलेली असते, we will go Dutch, म्हणजे आपलं आपण पे करायचं, हे सगळं ऑलरेडी ते क्लिअर केलेलं असतं.
They got married.
They got married.
I thought they were. Oh my god. That's too many 40.
आम्ही आत्ता DIY स्टोअरमध्ये आलो होतो. तर इथे बरेचसे DIY stores आहेत, जिथे की तुम्ही रिनोव्हेशनच्या घरामध्ये रिनोव्हेशनच्या सर्व गोष्टी घेऊ शकता. DIY हा कॉन्सेप्ट आपल्याकडे आत्ता आलेला आहे, पण इथे DIY हा कॉन्सेप्ट नसून इथे या कल्चरमध्ये मूलभूत गरज आहे, कारण इथे लेबर मार्केट हे खूप महाग आहे, इथे लेबर्स खूप कमी असतात. त्याच्यामुळे इथे सर्व लोक मोस्टली स्वतःची कामं स्वतःच करतात, वेदर it is painting किंवा फ्लोरिंग किंवा कलरिंग, प्लंबिंग, इलेक्ट्रिशियन, सर्व कामं ही लोक स्वतःच करतात. आपल्या इथे ॲक्च्युली ही सवय नसते. ज्यावेळेस आपण इथे येतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण अशा कल्चरमधून आलेलो आहे की बाबा घरामध्ये छोटासा एक नळसुद्धा चेंज करायचा असेल तर आपण प्लंबरकडे जातो. पण इथे आल्यानंतर तुम्हाला हा एकदम ड्रास्टिक चेंज जाणवतो. स्वतःच्या गोष्टी तुम्हाला स्वतः कराव्या लागतात. घरामध्ये सर्व तुम्ही जे साहित्य आहे रिनोव्हेशनचं ते ठेवू लागता, जसं की ड्रिल मशीन आहे, स्क्रू ड्रायव्हर्स आहेत, सर्व DIY material हे आपल्याला इथे कॅरी करावं लागतं. तर हा एक मोठा डिफरन्स आहे नेदरलँड आणि इंडियामध्ये.
तर आपण फ्लोरिंगचं सामान घेतलंय ना?
हो.
तर नेदरलँडमध्ये कॉफी शॉप आणि कॅफे असे दोन प्रकारचे शॉप्स तुम्हाला दिसतील. कॅफेमध्ये आपलं नॉर्मल कॅफे असतं, जिथं कॉफी मिळते, केक मिळतात, आपलं छोटंसं रेस्टॉरंट जे असतं तशा टाईप कॅफे असतात. खूप छान असतात तिथले कॅफेज. आणि त्याच प्रकारे कॉफी शॉप. कॉफी शॉप म्हणजे इथं जे कॅनबिज म्हणजेच गांजा हा इथे कायदेशीररित्या विकला जातो आणि त्याचे तिथं वेगवेगळ्या प्रकारात तो जो गांजा असतो त्याचे केक मिळतात. त्याला स्पेस केक, हॅश अशी नावं आहेत. अशा प्रकारे इथे हा असा गांजा सर्रास विकला जातो. ह्याचे जे शॉप्स आहेत हा आमच्यासाठी खूप मोठा कल्चरल शॉक होता. Anupam, office related cultural difference काय आहे नेदरलँड आणि इंडियामध्ये?
नेदरलँड आणि इंडियामध्ये official cultural difference maybe age.
हं?
इथे ऑन अन ॲव्हरेज माणसाची जी लाईफ आहे ती 80 ते 85 वर्ष आहे. त्याच्यामुळे इथे रिटायरमेंट एज पण जास्त आहे.
हं.
तर ऑफिशियली रिटायरमेंट एज जी आहे ती 67 इयर्स आहे.
हं.
पण it may vary company to company. काही कंपन्या 67 ठेवतात, काही 69 ठेवतात अँड प्रॉबब्ली हे एव्हरी इयर वाढत जातं. फॉर एक्झाम्पल 2023पर्यंत, 2030पर्यंत हे जे एज लिमिट आहे हे
हं.
69 पर्यंत ऑफिशियली जाईल.
ओके.
तरी आत्ता सध्या 67 to 69 हे चालू आहे. डिपेंड करतं company to company. For example, माझ्या कंपनीमध्ये रिटायरमेंट एज हे 68 इयर्स ओल्ड आहे.
बरं, आणि आपलं इंडियाचं किती आहे?
इंडियामध्ये ऑन अन ॲव्हरेज 59, म्हणजे 59 is the standard criteria, पण sorry, 60 is the standard criteria, 59 usually ठेवतात.
59 to 60
59 to 60 years आपल्या इथे आहे क्रायटेरिया.
आहे क्रायटेरिया रिटायरमेंटचा. आणि what about working hours? इथले वर्किंग आवर्स कसे आहेत?
वर्किंग आवर्स हे युजली 8 ते 4 असतात.
हं.
प्रेफरेबली लोक 8ला लॉग इन करतात आणि 4 वाजता लॉग ऑफ करतात, कारण इथे दुकानं 5 वाजता बंद होतात.
हं.
So you will get 1 hour. जर काही खरेदी करायची असेल तर एक तासात माणूस he can grab something.
हं. 6 वाजता त्यांचा डिनर टाईम असतो.
6 वाजता डिनर टाईम.
अनुपमनी सांगितल्यानुसार इथली लोकं संध्याकाळी 4-4:30 वाजता लॉग ऑफ करतात, ऑफिस संपवून घरी येतात आणि संध्याकाळी 6 वाजता म्हणजे त्यांचा तो डिनर टाईम असतो. 6 वाजता सगळेजण आपापल्या घरी जेवत असतात. कोणी तुम्ही बेल वाजवलं तरी ते ओपन करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलं संध्याकाळी 7-7:30 वाजता त्यांच्या रूममध्ये झोपायला गेलेली असतात. तुम्हाला फार कमी मुलं दिसतील रस्त्यावरती खेळत असताना 7 वाजल्यानंतर. सुपरमार्केटमध्ये बाहेर अशी फार कमी मुलं दिसतील. आणि जर तू लहान मुलं दिसले तर इथले जे एजेड लोकं असतात, जी 70-80 वर्षाचे, ते आपल्याला विचारतात, अजून झोपलं नाही का मुलगा तुमची, मुलगी तुमची, एवढा का वेळ जागी आहे? तर ही लोकं लहान मुलांच्या झोपेचा खूप काळजीने विचार करतात. मुलांची झोप प्रॉपर व्हायला पाहिजे, 10-11 तास जी काही आहे ती मुलांची प्रॉपर झोप व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी इथले लोकं हे लवकर झोपतात आणि लवकर उठतात. हे घ्या टिफिन,
काय आहे ते?
गरम पास्ता आहे, गरम करून घ्या ऑफिसमध्ये.
ठीक आहे.
आत्ता मी अनुपमला डबा करून दिला, तर डब्यामध्ये मी त्यांना पास्ता दिलेला आहे, तर ते ऑफिसमध्ये गरम करून खातील. पण मी चपाती भाजीसुद्धा देते, आपण कसं खातो तसं. पण इथले जे डच लोकं आहेत ते ब्रेड कोल्ड सँडविचेस घेऊन जातात, अगदी थंडगार असतात. इथलं हवामान एवढं कोल्ड असतं तरीसुद्धा हे अगदी असं गार फ्रीजमधलं सँडविच असतं ना ते खातात. इथल्या काही कंपन्या आहेत, आपल्याकडे कसं डबेवाले वगैरे असतात, आपण मेसचा डबा असतो, तर इथं ती कंपनी आहे ती तुम्हाला आठवड्याचा डबा करून देते आणि तुम्ही ते फ्रीजमध्ये सेक्शन वाईज फ्रीजरमध्ये ते ठेवतात. आणि प्रत्येक दिवशी सकाळी ऑफिसला जायचं असेल तर एक पॅकेट उचलतात आणि ऑफिसला जातात. आणि घरामध्ये जर 4 लोकं असतील, 4 लोकं बाहेर जात असतील तर चार जणांचे 4 पोर्शन असे वेगवेगळ्या डब्यामध्ये ते कंपनी देते बनवून, आणि ते एक एक पोर्शन प्रत्येकजण सकाळी लंचला घेऊन जातं आणि असंच ते थंडगार लंच खातात इथे.
हा व्लॉग मी इथंच संपवते. तुम्हाला कसा वाटला हा डच कल्चर आणि इंडियन कल्चरमधला डिफरन्स, कल्चरल शॉक, नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog. Bye.